नमस्कार मंडळी, welcome to our channel. आज आपण बघणार आहोत घाऱ्या किंवा घागरे. तर त्याच्यासाठी मी इथं अर्धा किलो भोपळा घेतला आहे, लाल भोपळा, तो खिसून घेतला आहे मी. आणि बघू शकता तुम्ही कसा खिसून बारीक असा घेतला आहे खिसणीनं. त्याच्यानंतर गूळ घेतला आहे मी दोनशे ग्रॅम, म्हणजे अर्धा किलो जेवढा भोपळा आहे त्याच्यात निम निम्म्या भागाने गूळ घेतला आहे, दोनशे ग्रॅम घेतला आहे. त्याच्यानंतर इथं मी वेलदोडे आणि सुंठपूड घेतल्या, तीळ घेतलेत आणि गव्हाचं पीठ घेतले. जेवढा भोपळा आहे तेवढंच तेवढ्याच आकाराच्या बाउलने मी गव्हाचं पीठ घेतले. तर त्याच्यासाठी आता काय केलं मी, हे सगळं साहित्य घेऊन एका बाउलमध्ये मी भोपळ्याचा गर खिसून घेतलेला काढला आहे आणि कढईत काढला आहे. मग त्याच्यात आता गूळ आपण मिक्स करायचा आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं गूळ आणि भोपळा. तर मिक्स करून घेऊया आपण. त्याच्यात चिमूटभर मीठ टाकायचं चवीनुसार. गुळात ऑलरेडी थोडंसं खारटपणा असतो, त्यामुळं जास्त मीठ टाकायचं नाही, असावं म्हणून थोडंसंच मीठ घालायचं आणि असं मिक्स करून घ्यायचं. हे असं छान असं मिक्स करून घेतल्यानंतर ह्याला आपण छान असं मिक्स करून घेतलं आता हे मी. आता हे गॅसवर ठेवायचं. मग गूळ वितळतो आणि त्या वितळलेल्या गुळामध्ये भोपळा छान असा शिजून जातो, छान मेल्ट होतो. या प्रकारे दहा पंधरा मिनटं शिजवून घ्यायचं आपण हलवत हलवत मंद आचेवर एकदम शिजवून घेतल्यानंतर गुळाला पाणी सुटतं शिजवत असताना आणि छान स्मूदी तयार होती जी मऊ अशी. मग ह्याच्यात आपण जे गव्हाचं पीठ घेतलं होतं ते गव्हाचं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढं त्याच्यात बसेल इतकंच पीठ आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे कशा प्रकारे केलं आहे मिक्स. छान असं मिक्स करून घेतल्यानंतर ते म पीठ मऊ असं हातानं मळून घ्यायचं आहे. ला लागल त्यात आपल्याला जर बसत जर असं लागत असेल तर अजून तुम्ही पीठ घेऊ शकता, जशी तुम्हाला कन्सिस्टन्सी पाहिजे तशी. पीठ जर जास्त झालं तर घा मऊ होणार नाहीत, कठीण होतील घाऱ्या. म्हणून असं तेलाचा हात घेऊन जर असं मळून घ्यायचं छान असं असं मळून घेतले मी. पीठ एकसारखं मळून घेतल्यानंतर हे पाच मिनटं रेस्ट करायला ठेवायचं आहे. पाच मिनटानंतर तुम्ही बघू शकता छान अशी कणिक आपली भिजलेली आहे घाऱ्याची. त्याच्यानंतर मी इकडे पोळपाटावर, तुम्ही तेलावर किंवा पिठावर लाटू शकता. तेलावर लाटलं तर जास्त दिवस राहिल्यानंतर तेलाचा स्मेल येतो, म्हणून मी इकडे पिठावर लाटते आहे.
छोटे छोटे गोळे करून एक एक पण लाटू शकता. मी इथं मोठा गोळा घेऊन एक मोठी चपाती लाटून घेतली आणि त्याच्यावर टोपणाच्या साहाय्याने किंवा ह्याच्या साहाय्याने शिक्के उठवायचे. असे मी तीळ पेरून घेतले त्याच्यावर. असं तीळ घालून अनेकदा लाटून घ्यायचं, म्हणजे तीळ घट्ट दाबून बसतात त्याच्यावर.
N A
आणि असं वाटीच्या साहाय्यानं गोल गोल तुम्हाला हव्या त्या साईजचे ते cut करून घ्यायच्या पुऱ्या त्याच्या.
R H M
ह्याच्यानं काय होतं, एकसारख्या सगळ्या दिसतात छान अशा, म्हणून वाटीनं काढायच्या.
U
अशा काढून घेतल्यानंतर इकडं कढईत मी तेल ठेवून घेतलंय. तेल कडले का बघायसाठी थोडंसं आधी टाकून घेतलं, तर तेल छान गरम झालं होतं, उकळी आली होती, कडलं होतं. मग त्याच्यात पुरी घालून घेतली आणि आता ही बदामी रंगापर्यंत येईपर्यंत भाजून घ्यायची. बघू शकता छान अशी घारी फुगलेली आहे टम्म अशी. या पद्धतीने नक्की ट्राय करा घाऱ्या. आणि याच पद्धतीने भोपळ्याबरोबर आपण केळीच्याही घाऱ्या बनवू शकतो. तोही व्हिडिओ चॅनलवर लवकरच अपलोड करेन मी. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या पद्धतीने तुम्ही करा आणि कशा झाल्या मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमची पद्धतीही मला करण्याची कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.